हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना माझी थोडी घाईघाई आहे. सकाळी मी लवकर उठून त्याच्यामुळे बाकीचं आवरून घेतलं आहे, फक्त भांडे आणि फरशी राहिली होती म्हणून ते आवरून घेते. आज आहे ना मला थोडं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळेच आज माझी एवढी घाई चालू आहे. आणि गॅस आणि किचन ओटा आहे ना मी अगोदरच घासून घेतला, म्हणजे भांडे घासल्यानंतर आहे ना काही टेन्शन नसतं. आणि असं काम केल्याने ना मला तरी पटपट उरकतं. तर आज आहे गुरुवार आणि मला, आरूला आणि आजींना आज स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आहे. तर आम्ही ना असं ठरवून घेतलं आहे की आपण आहे ना दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या मंदिरात जात जाऊ असं, कारण एव्हरी डे जाणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं गुरुवारीच जात जाऊ. आणि मला ना इकडे आल्यापासून आहे ना मंदिरात जाण्याचा, म्हणजे स्वामी समर्थांच्या मंदिरात जाण्याचा खूप जास्त ओढा लागला आहे. म्हणजे ज्या दिवसापासून मी आणि आरुच्या आजी जायला लागलो आहे तर त्या दिवसापासून आहे ना आम्ही ठरवलं होतं की आपण दर गुरुवारी जात जाऊ असं. आणि गुरुवार आला की असं सकाळपासून एक्साइटमेंट लागते की कधी जाईल, संध्याकाळचे सहा वाजतील आणि कधी जाऊ आणि कधी नाही असं व्हायला लागतं अक्षरशः. तर भांडे आवरून झाले आणि आता लगेचच आहे ना फरशी पुसून घेते. तर तुम्हाला आहे ना इथे आरू दिसत नसेल, कारण त्याला आहे ना मी आजींकडे सोडून आले होते, म्हटलं खेळ जरा वेळ. आणि मध्यंतरी त्याने जाणं बंद केलं होतं, पण आता परत जायला लागला, खेळायला लागला तिथेच. आणि सहसा आहे ना मला एवढं ओढणीचे ड्रेस वगैरे घालायची सवय नाही आहे, पण आता जे आहेत मी ते वापरायला काढलेत. आणि आता तर मी सहसा काही घेतच नाही, कारण बाळ झाल्यानंतर तर आपली अवस्था विचित्र असते म्हटल्यावरती ओढणी सांभाळायचं तर लांबच राहिलं, म्हणून मी ओढणीचे ड्रेस सहसा टाळते घ्यायचं. आणि हा जो ड्रेस आहे ना माझा आरू होण्या अगोदरचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं कशाला उगाच वाळत वगैरे टाकायचे. आणि येतात मला बरोबर ते फिटिंग, आणि मागे मी काही ड्रेस पण माझे फिटिंग केले, त्याच्यामुळे म्हटलं वाळत टाकण्यापेक्षा वापरूनच टाकते. सो आता आहे ना मी पण रेडी झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत साडेदहा आणि त्यांचं दहा साडेदहाच्या समथिंग काहीतरी ओपन होतं त्यांचं क्लिनिक. सो म्हटलं पटकन जाऊया. आणि आरू पण अजून काय आला नाही, दीदी आली होती कपडे घेण्यासाठी, त्यांनी तिकडेच त्याला आंघोळ वगैरे घातली, फक्त दीदी कपडे घेण्यासाठी आले होते, म्हणून तो बऱ्यापैकी माझा वेळ वाचला आणि बाकीची कामं पण आवरून घेतली. सो चला तर मग, आणि आरूची त्यांनी तयारी करून दिलेली आहे आजींनी, त्याच्यामुळे त्याला घ्यायचं आणि लगेच निघायचं आहे. आणि आज आहे ना पावसाने माझ्यावर मेहरबानी केलेली आहे, आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन येते आज. आणि मी इथे आले तर त्यांचं आज क्लिनिक बंद होतं. तर मी कुठे आले, कशासाठी आले हे मी तुम्हाला ज्यावेळेस मी नेक्स्ट टाईम येईल त्यावेळेस नक्की सांगेल. असो, माझं तर काही काम झालं नाही, पण आरू आहे ना बाहेरचा नजारा बघून आहे ना नक्कीच फील घेत होता. येताना आहे ना आरूच्या आजींनी माझ्याजवळ एक साडी दिली होती, तर त्याचं पीस आणायचं होतं, अस्तर आणि फॉल आणायचा होता. सो मी ते घेण्यासाठी दुकानात आले होते. आता घरी आले, आरूच्या आजींना त्यांची साडी दिली, जेवण वगैरे केले. आणि आता आहे ना मी लाडू बनवायला घेतले गुळी शेंगदाण्याचे.
डीमार्टमधून सॉरी आपल्या रिलायन्समधून ज्यावेळेस आम्ही किराणा केला त्यावेळेस शेंगदाणे यावेळेस आरूच्या पप्पांनी भरपूर आणले होते, कारण आरूला आणि त्याच्या पप्पांना आहे ना गुळ शेंगदाण्याचे लाडू हे खूप जास्त आवडतात. म्हणून शेंगदाण्याच्या सेक्शनमध्ये खास आरूचे पप्पा गेले होते घेण्यासाठी की आमचे वेगळे घ्या असं आणि भाजीचे तुझे वेगळे घ्या असं. आणि तिथे ना अर्धा किलोची पिशवी नव्हती म्हणून त्यांनी ना जवळजवळ एकाच पिशवीमध्ये दीड किलो शेंगदाणे घेतले होते. तिथे ना आरूचं वेगळंच चालू होतं की मला गूळ खायला दे असं, पण मी त्याला ना अगोदरच थोडा दिला होता, पण तो परत मागत होता आणि जास्त दिलं ना की त्याला गरम पडतो तो, म्हणून काही जास्त देत नाही. आणि लाडू पण बनवले ना की दिवसात ना एकचदा देते, कारण लहान मुलांना ते गरम पडतात. आणि ही जी लाडूची रेसिपी आहे ही मी तुमच्यासोबत मागच्या जे व्हिडिओज आहे त्याच्यामध्ये शेअर केलेली आहे की कसं काय बनवते आणि तेच लाडू बनवते मी गूळ शेंगदाण्याचे. आणि सेम मागच्या वेळेस बनवले होते त्याच पद्धतीने सेम बनवते मी. फक्त मागच्या वेळेस आहे ना मी दोन छोट्या म्हणजे एक छोटी वाटी ठेवलेली होती आणि त्या प्रमाणात सगळं घेतलं होतं. फक्त यावेळेस आहे ना मी एक मोठा डब्बा घेतला आहे, म्हणजेच हा अडीच वाटीचा एक डब्बा आहे म्हणून मी हा मोठाच घेतला आहे. आणि आता सेम प्रमाणात आहे ना शेंगदाणे घेते, गूळ घेते आणि शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे नॉर्मल सेम पद्धतीने. जर तुम्हाला साल काढायचं असेल तर काढा, नसेल काढायचं तर राहू द्या. मिक्सरमध्ये टाकायचं, छान त्याला आहे ना असं दळून घ्यायचं. तुम्हाला जर बारीक जास्त हवं असेल तर बारीक करायचं, जर जाड हवं असेल तर थोडं जाडसर ठेवायचं. आणि तुमच्याकडे ना मला एक सांगायचं आहे, जर जो चिक्कीचा गूळ असतो तो जर असेल तर तूप टाकायची ना काहीच गरज नाही, कारण चिक्कीचा गुळाला ना ऑलरेडी असं खूप चिकटपणा असतो, त्याच्यामुळे तूप टाकलं नाही तरी चालेल. पण आता इथे माझ्याकडे हा सिंपल गूळ होता त्याच्यामुळे मी ना याच्यात तूप टाकणार आहे. आणि आता ना याचे छान असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. आणि आरूचं ना इकडे वेगळं चालू होतं म्हणून मी ना म्हटलं शांततेत लाडू वळायचे आहेत, म्हणून मी त्याला ना पहिले थोडं वाटीत देऊन दिलं आणि मग माझं काम करायला घेतलं. तर आता आहे ना मी सगळे लाडू बनवून घेतले आणि यांना आहे ना हवाबंद डब्यामध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून ते जास्त दिवस टिकतील. दुपारी ना मी आरूला झोपवून दिलं होतं आणि आता वाजलेले आहेत चार. सो आता मी ना थोडं फ्रेश वगैरे होते, लगेचच आहे ना स्वयंपाकाची तयारी करते, कारण आज आहे ना आम्हाला स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिकडनं यायला उशीर होईल, त्याच्यामुळे मी अगोदरच स्वयंपाक करून घेते. आता आहे ना मी डाळ भातचे डबे लावते. थोडंसं आहे ना मी शिरा पण बनवणार आहे. तर इथे ना आरू पण उठून आलाय, त्याला आहे ना आता झोळीतून उतरता यायला लागलाय, त्याच्यामुळे तो आहे ना उतरून येतो बरोबर. आणि आता आहे ना आरूला जरा वेळ गाडीवर बसवलं आणि घरातलं आवरण्या अगोदर आहे ना म्हटलं पहिले बाहेरचं आवरून घेते, कारण आरूचं कसं आहे ना एकदा बाहेर आलं ना की त्याचं मन भरेपर्यंत आहे ना तो घरात येतच नाही. म्हणून म्हटलं मी पण बाहेरचं झाडझूड करेपर्यंत त्याचं पण खेळणं होईल आणि मगच त्याला घरात नेते म्हटलं, नाहीतर मग तो आहे ना लवकर घरात येतच नाही. तर आता आहे ना मी घरातलं पण सगळं आवरून घेतलं आहे आणि आरूसाठी आणि माझ्यासाठी ना आता दूध तापत ठेवते. तर त्याच्या अगोदर ना मी साय काढून घेते आणि साय आहे ना बरीचशी साठली माझ्याजवळ, तूप बनवायचं आहे पण आता वेळच नाही आहे. आणि संध्याकाळी म्हटलं तर आरूच्या पप्पांना ते आवडत नाही वास, मग आता उद्याच बनवेल. आणि आता आहे ना दूध गरम होत होतं तोपर्यंत आहे ना म्हटलं बसण्याऐवजी ना भांडेच रचून देते. आणि आरू ना तिकडे शांत बसलेला आहे, कारण त्याला ना मी मनुके दिलेले खायला. मनुके ना खूप जास्त आवडतात खायला, तो काजू बदाम वगैरे एवढं खात नाही पण मनुके खूप जास्त आवडतात त्याला. भांडे रचून झाल्यानंतर आहे ना मी आणि आरूने मस्तपैकी गरम गरम दूध घेतलं आणि इथे ना आरूला मी बिस्किट काढून दिलेली होती. मागे ना तुम्ही त्याच्या गाड्या बघत असाल तर त्याच्या गाड्या अजिबात सोडत नाही तो, प्रत्येक वेळेस त्याला गाडी त्याची सोबतच पाहिजे. त्यानंतर लगेचच आहे ना वरण बनवायचं मी मटेरियल कट करून घेतलं आणि आता आहे ना वरणाला फोडणी देऊन घेते. तर इथे ना माझ्याजवळ कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीर संपलेली आहे, भाजीपाला आणायला जायचं आहे मला, पण सध्या पावसामुळे काही जायलाच जमत नाही आहे. तर तिकडे ना वरण पण होतं आहे आणि आता आहे ना मी इकडे शिरा बनवण्याची तयारी करून घेते. तर काजू बदाम आहे ना मी जाडसर कुटून घेते याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. आणि इलायचीचं आहे ना माझ्याकडे पावडर नव्हतं म्हणून मी ना अशा अख्ख्या दोन इलायची घेतल्या आणि त्यांनाच आहे ना खलबत्त्यामध्ये बारीक असं कुटून घेतले. आणि लगेच आता आहे ना शिरा बनवून घेते. तर इथे ना मी एक वाटी एक छोटी वाटी ना रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना दोन मोठे चमचे तूप टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर अजून तूप टाकायचं असेल तर थोडं टाका, पण मग मी तरी थोडंच टाकलेलं आहे. त्याला आहे ना आता छान खरपूस वास येईपर्यंत आहे ना भाजून घेते. ते परतून झाल्यानंतर आहे ना लगेचच जे काजू बदाम आहे ना जाडसर कुटून घेतले ते टाकून द्यायचे. आणि याच्यामध्ये ना मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्यामुळे एक वाटीच मी दूध टाकणार आहे आणि एक वाटीच साखर टाकणार आहे. जर तुमच्याकडे ना केळी असेल तर अर्धी केळी टाका, खूप मस्त आपला जो प्रसादाचा शिरा असतो त्या पद्धतीनेच रेडी होतो. आणि साखर जी आहे ना ती शेवटी टाकायची आहे, म्हणजेच आता दूध टाकलेलं आहे तर दूध सगळं आटळल्यानंतर आहे ना लास्टमध्ये साखर टाकायची आहे. त्यानंतर परत दोन तीन मिनटं झाकून हे करायचं आणि त्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. आणि आता आहे ना माझा सगळं स्वयंपाक झालेला आहे, तर म्हटलं वेळ आहे तर म्हटलं भांडे पण आवरून घेते. आणि इकडे ना मी सगळं जे भाज्या आहेत त्या भांड्यांमध्ये काढून घेते, जे पातेली वगैरे आहे ते घासल्या जातील लगेच. गॅस आहे ना मी आता फक्त पुसून घेणार आहे, कारण गॅस एवढा खराब नाही झाला आहे, कारण सकाळीच मी धुतला होता. आणि लगेच आहे ना भांडे पण आवरून घेते. आणि आरू पण आहे ना गाडीवर बाहेर खेळत होता म्हणून म्हटलं आवरून घेते पटपट. त्यानंतर आहे ना पहिले माझी तयारी करून घेतली आणि मग नंतर आरूची करून देते, कारण आरू आहे ना अजिबात लवकर तयारी करून घेत नाही, म्हणून मी पहिले माझी करून घेतली आणि मग आता त्याची करून देते. आता आहे ना मी गाडी पुसून घेते. आणि माझं कसं आहे ना कुठे जायचं म्हटलं ना तर त्याच्या अगोदर मी ना गाडी पुसते अगोदर आणि मगच तिला काढते किंवा बाहेर घेऊन जायचं असेल तर मग घेऊन जाते. आणि ही जी सवय ना मला गाडी चालवण्या अगोदर किंवा काढण्या अगोदर तिला पुसायची, तर ही सवय ना मला माझ्या पप्पांकडून आलेली आहे, कारण माझे पप्पा पण खूप गाडींची केअर घेतात आणि येस त्यांच्याकडूनच मला या सगळ्या गोष्टी शिकायला भेटलेल्या आहेत. कुठे गाडीवर जायचं म्हटलं ना की आरू पहिले ना गाडीवर येऊन बसतो, नाहीतर मग चावी घ नाहीतर मग आहे ना चावी घेऊन येतो बाहेर आणि तिथे गाडीला लावण्याचा प्रयत्न करतो. मंदिरात पोहोचलो आणि सगळ्यात पहिले ना बाहेर असलेल्या वडाच्या झाडाला नमस्कार केला आणि आतमध्ये गेलो. आणि आतमध्ये गेल्या गेल्या ना मावशींनी आम्हाला फुलं दिली आणि आरूला पण देत होते, पण तो आहे ना सारखा घाबरत होता की हे काय देत आहे माझ्या हातात असं, पण फायनली त्याने ते घेतलं फुल त्यांच्या हातातून. आणि आतमध्ये गेल्यानंतर आहे ना छान आम्हाला स्वामींचं दर्शन झालं आणि सारखं इथे बसून राहावंसं वाटतं आणि स्वामींच्या फोटोकडे बघत राहावंसं वाटतं नुसतं, पण शेवटी काय करणार, वेळ आपल्या हातात नसतं आणि बसलं किती तरी मन भरत नाही.
आरती वगैरे झाली आणि आज गुरुवार असल्यामुळे ना बाहेर इथे ना साबुदाणा खिचडी वाटप होत होती, त्याच्यामुळे आम्ही साबुदाणा खिचडी घेतली. तिथे बसूनच आहे ना आम्ही साबुदाणा खिचडी खाल्ली आणि बाहेर आहे ना मंदिराच्या बाजूलाच आहे ना इथे यात्रा लागलेली आहे. सो खूप मस्त वाटत होतं, खूप मोठे मोठे पाळणे वगैरे आलेले आहेत. तर तुम्हाला आहे ना मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, दाखवलं होतं, तर यावेळेस ती पूर्ण भरलेली आहे आणि मला तर आहे ना खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे येणारा जो शनिवार रविवारचा ब्लॉग असेल तर तो तुम्हाला यात्रेचाच दिसायला भेटणार आहे. घरी आलो आणि स्वयंपाक रेडी होता, त्याच्यामुळे लगेच जेवणाला बसलो. आणि इकडे ना बापलेकाचं मस्तपैकी हितगुज चालू होतं, दिवसभराचं जे काय झालेलं ते एकमेकांना सांगत होते. आणि तुम्ही पण या जेवणाला. चला तर मग आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.